तिकडे ऋषीपंचमीच्या पार्श्वभूमीवर शेगावामध्ये देखील उत्साह आणि उत्सव बघायला मिळाला. हे उत्सवाचं एकशे सहावं वर्ष आहे आणि त्या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. राज्यातनंच नव्हे तर संपूर्ण देशभरातनं लाखो भाविक शेगावात आलेले आहेत. भक्तिभावाने गजानन महाराजांचा संजीवन समाधी उत्सव साजरा होतोय. गणगणगणात बोतेच्या गजराने अवघी शेगाव नगरी दुमदुमलेली होती. पहाटे झालेल्या यज्ञानंतर आरती आणि होम हवनाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर हत्ती, घोडे आणि रथासह महाराजांची नगर प्रदक्षिणा पार पडली आहे.
चार पाच वर्षापासून गजानन महाराज शेगाव इथं दिंडी येत आहे. आम्हाला वीणा, मृदंग आणि दहा जोडचा टाळ वगैरे आणि ग्रंथ असे एकूण वीस ते पंचवीस हजारा सामान आम्हाला शेगाव मंडळाने दिलेलं आहे. त्याकरता आम्ही आम्ही त्यांचे आभारी आहोत आणि आमची दिंडी अशी सतत या चंद्रपूर जिल्ह्यामधून आहारपूर ह्या गावातून ऋषीपंचमीला येत राहील.